वेब सिरीज पण केली आहेस.
आत्ताच केली, आधी पण केली होती.
हा, म्हणजे I think so.
आत्ता अनसीन नाव म्हणजे यांची एक्सेल विजनवाल्यांची, फरहान अख्तर ज्यांचे प्रोड्युसर्स आहेत त्याच्यामध्ये.
हा. हम्म. तर त्या प्रोसेसचा काय वेगळा अनुभव आहे हिंदी फिल्म आणि हिंदी?
नाही, आता तर सगळ्यांनाच वेगळा अनुभव आहे ना.
हम्म.
सी, आपण आधी जे काम करत होतो किंवा हे, मला एक गोष्ट सगळ्यांची सारखीच वाटते, वेगळं काय जे काही असेल, प्रत्येक प्रोडक्शन हाऊसची वेगळी आयडिया असेल. एक गोष्ट सगळ्यात जास्त कायम आहे ते म्हणजे त्या सर्व मंडळींचं जे मेकर्स आहेत त्यांचं पॅशन. मला ते भयंकर आवडतं. ज्या पॅशननी ते स्वतःचं काम करतात ना, सगळेच जण प्रिसाईज, त्यांना माहिती आहे आपलं शॉट कुठपर्यंत आहे, काय आहे. सेटवर आल्यानंतर तुमच्या लाईन्स तयार असणं हे जसं मला ॲक्टर म्हणून महत्वाचं वाटतं की नाही, तू सेटवर जाताना तुझ्या लाईन्स तयार पाहिजे, तू वेळेत जायलाच पाहिजेस. टॅलेंट काही आपल्या हातात नाही आहे, वेळ पाळणं तर आपल्या हातात आहे ना गो.
नक्कीच.
मग वेळेत का येत नाहीत लोक? म्हणजे I don't know, वेळ खरंच आपल्या हातात आहे. एखाद्या वेळेचा उशीर समजू शकतो मी. तर ते जे तिथे शिकायला मिळालं ना सगळीकडेच, त्यांची पॅशन, कामाची पद्धत वेगवेगळी असेल. आणि ठीक आहे ना, तुम्ही जर कम्फर्ट लेवल म्हणजे माझ्या व्हॅनिटीमध्ये एक चॉकलेटचं पण आहे आणि एक फळं पण ठेवलेत आणि एक ताकाची आणि एक, तर ह्याचं काय फार कौतुक आहे. म्हणजे तुम्ही गेलात की तिथे तुम्हाला लगेच ते मिळतं, याचं काय कौतुक आहे. तू व्हॅनिटीत गेल्या गेल्या तुझे स्लाइड्स शेजारी तुझी डायलॉगचं कागद तयार आहे, हे काम आहे. हे मला लक्षात येतं की हा बॉस यांचं घरचं काम झालंय, प्रोडक्शन सॉलिड आहे, याचा हे म्हणजे काम सॉलिड आहे असं नाही होत. प्रोडक्शन सॉलिड आहे ती चांगलीच गोष्ट आहे, तो ती ॲडेड फ्लेवर आहे. पण मुळात काम करताना तुम्हाला, म्हणजे मला जेव्हा लोक म्हणतात ना तुम्ही त्या सेटवर एवढे जण होता, तुम्ही तर काय धमाल केली असेल, अरे नाही, मी काम करायला गेलो होतो, धमाल मी नंतर करीन त्यांच्याबरोबर.
मी धमाल करायला तिकडे का जाईल?
नाही, मी धमाल मी सेटवर का करीन? पण अलीकडे लोकांना आपल्याकडे हो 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 आम्ही <laughs> आमच्या तिकडे तसंच झालं वगैरे, अहो काय रस आहे लोकांना, काही गरज नाही आहे लोकांना काही. तुमचं तू एकमेकांबरोबर काम करताना जे खरंच बघतायत त्यांना उद्या भार्गवी आणि आनंदचा सीन चालला होता तेव्हा एकमेकांबरोबर काम करताना तुला आठवतंय आपण तो पॉज घेतला म्हणून ते वर्क झालं किंवा हे ते, जर त्यांना पण कळू दे ना आपण चाललो होतो आणि आपण एकदा स्कूटरवरनं पडलो, ही हे ही काय गंमत आहे का? नाहीये असं मला वाटतं की अरे तुम्ही असल्यानंतर काय मजाच असं असणार किंवा काय.
हो, पण मग ती सगळी मजा तुला कशाला सांगायची म्हणजे? आणि अनेक वेळेला असं होतं ना की तिथे घडलेला प्रसंग आत्ता सांगताना फार विनोदी वाटतच नाही.
करेक्ट.
काय विनोद आहे त्याच्यात? म्हणून मला आपल्या टेलिव्हिजन चॅनलवरचे काही कार्यक्रम जेव्हा बघताना मला सारखंच वाटतं की काहीतरी कलाकारांच्या पर्सनल गोष्टीवरती विनोद करायचा, काहीतरी हे करायचं का ते करायचं का नाही. अरे नाही आहे लोकांना एवढा रस, आणि त्याच्यात काय मजा आहे?